तुझी नजर आगरी कोल्यांवर.
चौल आग्रावची मानाची पालखी किती वर्षाची परंपरा आहे?
त्याच्यामुळे ह्या पालखीचं नाव मोत्याची पालखी पडली.
मोत्याची. नमस्कार मंडळी, जय एकविरा. मी मोहित कोली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे तो म्हणजे आपला सर्वात मोठा सण, आपल्या आगरी कोल्यांचा सर्वात मोठा सण तो म्हणजे एकविराची मानाची पालखी सोहळा फुल धमाला येणार आहे. तर पालखी निघल्यावर जो माहोल असतोय तो काहीतरी वेगळाच असतोय. मला सर्व काही मी दाखवणार आहे पालखी सोहळा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये माहिती तुम्ही बघितलं असेल आपण पनवेलची मानाची पालखी दाखवलेली, तर त्यांनीच आपल्याला टी शर्ट दिलेला आहे. तुम्हाला टी शर्ट दाखवतो मी. बघा मंडळी, टी शर्ट पनवेल कोळीवाडा 2024, पनवेल कोली समाज, आम्ही पनवेलचे कोली. आणि पाठी बघा कसली प्रिंट आहे, पालखी मोत्याची पनवेलकरांची परंपरा 175 वर्षाची. नक्कीच तुम्हाला टी शर्ट आवडला असेल. तसं टाइम न घालवता जाऊया आपण एकविराच्या मंदिरावर आणि मस्तपैकी आपला पालखी सोहळा बघूया आज. चला
बोला आई माऊलीचा.
मंडळी, आपल्याला पहिलीच पालखी भेटली आल्या आल्या.
वडाला वडाला मुंबई वडाला.
मुंबईची पालखी आहे, मुंबईची.
वडाला वडाला. बोला आई माऊलीचा, माझ्या एकवीरायचा उदो उदो.
आग्राव गावची मानाची पालखी कुठपर्यंत पोचली आता?
आता पोहोचली इथे कमानी जवळ आहे.
कमानी जवळ आहे, वरती चालली.
आता चालली वरती. हो.
अच्छा, त्या पालखीचा दरवर्षी मान असते ना आपले, पहिला मान त्यांचा ना.
हो, पहिला मान.
टी शर्ट घातलाय बघा, चौल आग्राव. तर मंडळी, आम्ही आता पोचलोय आपल्या सोसायटीशी. सोसायटीची धर्मशाला आहे तिथं पोचलोय, करंजा मच्छीमार सोसायटीशी. तर आता थोडे वेळात जाऊ आपण वरती. पहिला तर आपले पायथा मंदिरशी जाऊ, तिथं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर आपण वरती जाऊ डोंगरावर. तर मंडळी, सांगायचं झालं तर गुढीपाडवा म्हणजे आपला गुढीपाडव्याला नवीन वर्ष सुरू होतंय, आपला मराठी नवीन वर्ष. आणि हिंदू नववर्षाचा पहिलाच महिना तो म्हणजे चैताचा महिना असतो. आणि चैताच्या महिन्यामध्ये पहिलाच सण येतो तो म्हणजे आपले एकविराईचा पालखी सोहळा. फुल धमाल असते पालखीला, तुम्ही बघालाच पुढे व्हिडिओमध्ये. चला, जय एकविरा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मंडळी बघा, अजून एक पालखी आलेली आहे. का कुठली पालखी आहे? गोवंडीची. त्या पालखीमध्ये भरपूर मंडळी दिसते. आय माऊलीचा.
पालखीवर बघा मंडळी, केदारनाथचं मंदिर आहे. तर मंडळी आलो पायथा मंदिरशी आणि इथे सुद्धा पालखी आलेली आहे बघा एक. मित्रा कुठली पालखी आहे? साखर कोळीवाडा नाही, अलिबाग. अलिबागची पालखी आहे. कधी निघली? आजचा 14 दिवस. मग पालखी भेटून आलो ना देवीला. चालेल चालेल. काय नाव तुझा? मितेश. चालेल चालेल, धन्यवाद. मंडळी पायथा मंदिरशीच किती लाईन लागली बघा दर्शनाला, भरपूर लाईन आहे. आता वरती किती लाईन असेल त्याचा सांगू नाही शकत आपण. मंडळी समोर बघताय पायथा मंदिर, आताच नवीन बांधकाम केलाय. तर मंडळी आमचं पायथा मंदिरशी एकदम मस्त दर्शन झाला, एकदम बरा वाटला. आता वरती जाऊया, वरती बघूया, आपल्याला नशिबान असेल तर नक्कीच आपल्याला दर्शन भेटेल. जाऊया आता डोंगरावर. चला.
रस्ता मोकळा ठेवा फक्त.
तर मंडळी आपल्याला नवी मुंबईच्या मानाच्या पालखीचे अध्यक्ष आपण भेटलेलो आग्रावला भेटलेलो आणि ते द्रव्य दादा सुद्धा आहे.
जय एकविरा, जय एकविरा.
याची तुम्ही गाणे ऐकतच असाल. आता दोन नवीन गाणे आले, भेट झाली, एकदम मस्त वाटला. दरवर्षी तुम्ही एकविराच्या सेवेसाठी असतात, तर त्याबद्दल थोडा सांगा आपल्याला.
दरवर्षी आम्ही नित्य नियमाने आई एकविरा मातेचे चैत्र पालखी सोहळ्याच्या निमित्ताने इथे सेवा करण्यासाठी येत असतो. आज पहाटे 6 वाजल्यापासून इथे मोफत पाणी वाटप ठेवलं होतं.
बरोबर.
आई एकविरा स्वयंसेवक ग्रुप भिवंडी वर्षानुवर्ष आमच्याकडून अशी सेवा घडू दे हीच आई एकविरा चरणी प्रार्थना व सर्व एकविरा भक्तांना चैत्र सप्तमीच्या मनपूर्वक व एकविरामय शुभेच्छा. जय एकविरा.
जय एकविरा. एकविरा माते की. दादा एक गाणं होऊन जाऊ दे.
जर दादा एक गाणं, एक गाणं थोडा थोडा.
मी नवीन आलेला माझ्या दोन ओले आहे. कोंबऱ्याव बैसून गोय तुझी नजर आगरी कोल्यांवरू, बैसली आई माझी ठाटान कारले डोंगरानू, न बैसली आई माझी ठाटान कारले डोंगरानू. एकविरा माते की.
जय.
बोला आई माऊलीचा, माझ्या एकविराईचा.
चालेल दादा, असंच काम करत राहा तुम्ही पुढे.
नक्कीच नक्कीच.
पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
जय एकविरा, जय एकविरा.
जय एकविरा, जय एकविरा. चला भेटू डबल. समोर बघताय मस्त एकविराची मूर्ती आहे बघा.
आई माझी कोणाला पावली हो एकविरा कोणाला.
तर मंडळी पोचलोय आता आईच्या डोंगरावर. आता वाजलेत ते म्हणजे 3 वाजलेले आहेत. आईचा स्वर्ग तुम्हाला दाखवत आहे. मंडळी समोर बघताय आई माऊली मंदिर बघा कसला सजवलाय फुलांनी, एकदम आईचा स्वर्गात आल्यासारखं वाटतंय की नाही तुम्हाला. आणि या साईडला बघा पालखी ठेवलेली आहे, आग्रावची मानाची पालखी.
तर मंडळी, समोर बघताय तुम्ही, दरवर्षी जी मानाची पालखी असते ती म्हणजे आग्राव चौल आग्रावची मानाची पालखी आहे. आणि तुम्ही समोर बघताय एकविराईचा मुखवटा पालखीमध्ये एकदम सुंदर आहे. आणि ते सर्व चौल आग्रावकराची मानाच्या पालखीचे मानकरी आहेत सर्व. तर मला सांगा मामा, तुझं नाव काय?
दशरथ भगत.
हा, तर ही तुमची चौल आग्रावची मानाची पालखी किती वर्षाची परंपरा आहे आणि कधीपासून तुम्ही सुरुवात केली?
हजारो वर्षापूर्वीची आमच्या पारंपरिक वारवडिलांची ही परंपरा आहे आणि आम्ही आता त्यांच्या मागे आम्ही वारसा चालवतो.
बरोबर. हे पालखीची सजावट वगैरे ही मस्त केलेली आहे. कोण करतो हे सजावट?
आमचा मंडळ आहे तो.
बरोबर बरोबर.
आमचं मंडळ आहे ना.
हे तुम्ही सर्व मिळून सर्व हे सजावट वगैरे करता. अच्छा अच्छा. आणि दरवर्षी तुमचाच मान असतो ना चौल आग्रावचाच? तुमचाच पहिला मान असतो ना? हा, चालेल. आय माऊलीचा एकविरा माते की. मंडळी, समोर बघताय चौल आग्राव यांची मानाची पालखी दरवर्षीप्रमाणे यांचीच पालखी असतो आणि यांच्याच पालखीमध्ये खरा जो एकविराईचा मुखवटा आहे तो यांच्याच पालखीमध्ये मिरवला जातो. आणि आपल्यासोबत विनू पाटील आपला मित्रच आहे. तर भावा, काय बोलशील, आज एकविराईचा पालखी सोहळा आहे, त्या निमित्ताने थोडा दोन शब्द बोल.
चैत्र शुद्ध सप्तमी आपल्या एकवीरा आई माऊलीचा पदयात्रा तसेच पालखी सोहळा, म्हणजे भरपूर गावागावातून आपल्या माऊलीचे भक्त पालखी घेऊन येत असतात माऊलीच्या भेटीसाठी. कोण नवस घेऊन येतं, कोण पोहा घेऊन येतं, कोण जायवळीसाठी येतं. खूप कार्यक्रम असे होत असतात या चैत्राच्या पक्षामध्ये.
बरोबर. आणि सकाळपासून काय काय कार्यक्रम झाला देवळामध्ये?
कार्यक्रम म्हणजे खूप सारा मस्तपैकी अभिषेक सोहळा झाला सर्वात प्रथम माऊलीचा.
बरोबर.
आणि आज चैत्र शुद्ध सप्तमी आपल्या माऊलीचा पालखी सोहळा तर आहेच. तुम्ही या ब्लॉगमध्ये तो पूर्ण पाहणार आहात, ब्लॉगची पूर्ण मजा घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चौल आग्रावकरांची परंपरा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. मोहित भाईला खूप खूप सपोर्ट करा. जय एकविरा.
चालेल चालेल. जय एकविरा, जय एकविरा. एकविरा माते की जय.
जय. बोला आई माऊलीचा.
उदो उदो. चल भाई, धन्यवाद सहकार्य केल्याबद्दल.
काय नाही, धन्यवाद, काय नाही. अशी सेवा करत राहा आणि माऊलीच्या भेटीसाठी दरवर्षी येत राहा.
हो हो, नक्कीच नक्कीच.
चला.
बोला एकविरा माते की, आय माऊलीचा. तर मंडळी, समोर बघताय पनवेल कोलीवाड्याची मानाची पालखी आलेली आहे आणि फुल जल्लोष करतात. हे इथं बघा.
Ekvira आई तुझी बरी न ओटी गण नारलानी.
खाना नरलानी खाना नरलानी पूजा करीन फुला पानाने हो.
पनवेल कोलीवाड्याची मानाची पालखी 2024 किती मोठी पालखी आहे बघा, मानाची पालखी आहे. तर आपल्यासोबत काका आहेत. काका, नाव काय तुमचं?
गजानन भगत.
गजानन भगत. तर आपली पनवेल कोळीवाडा मानाची पालखी किती वर्ष पूर्ण आली आपल्या पालखी मानाच्या पालखीला?
तर वर्ष का आम्ही सांगू शकत नाही. आमचीच पाचवी का सहावी पिढी आमचीच आहे. आमच्या आजोबांच्या किती गेले असेल ते आम्हाला माहिती नाही.
बरोबर. तरी किती वर्षांची परंपरा आहे? तुमच्या टी शर्ट वर लिहिले आहे पाठी.
ते ठेवलं आहे पण ते कोणतरी टाकलेलं आहे, पण ते चुकीचं आहे.
अच्छा,
आमची जास्त जुनी असेल, कारण की आम्ही सांगतो आमच्या आजोबांना ही पालखी कधी बनवली हे माहिती नव्हतं.
बरोबर बरोबर.
ते आम्ही विचारत होतो आजोबा ही पालखी किती जुनी आहे, तर ते बोलतात आमच्या वडिलांना माहिती नाही तर मी काय सांगू, असं बोलायचे.
अच्छा, बरोबर बरोबर. म्हणजे वाडवडिलांपासून ती, हा, बरोबर बरोबर चालू असलेली ही परंपरा आहे.
हा, वाडवडिलांपासूनच चालू आलेली आहे. आता ती किती काल जुनी आहे ते आपल्याला पण माहिती नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आता ती परंपरा आपण चालू ठेवत आहे आणि आमचे पुढं पण मुलं आमची चालवतील.
हा, बरोबर बरोबर
आणि ही एकविराईची ताकद आहे, आम्हाला इकडे घेऊन येतात आणि आपण सर्व एकत्र राहतो.
बरोबर. आणि एक वर्ष आड तुम्हाला हा पालखीचा मान असतात.
एक वर्ष पालखीचा मान भेटतो.
बरोबर
एक वर्ष आड म्हणजे आमचा एक आपटेवाल्यांचा असतो, एक वर्ष आमचा असतो.
बरोबर
पण आपलं धमाल असते मामा. हा, आपली फुल धमाल फुल असतो.
बरोबर. आणि हा एक मला विचारायचं आहे की तुमच्या पालखीमध्ये जरीमर्याचा मुखवटा का ठेवला जातो? म्हणजे एकविराईचा मुखवटा का नाही ठेवत?
कारण की ते आमच्या एकविराचा इथं कसं असतो, आता हे एकविराचा इथं पालखी आपण असतो, आग्रावकरांची पालखी येतो, ती एकविराचा मुकुट घेऊन फिरतो.
बरोबर बरोबर.
सर्व एकविराचे एक मुकुट नाही घेऊन शकत. आपले ज्याचे ज्याच्या गावातली देवी असेल ती घेऊन
आमच्या गावाची
ती
ते मुकुट
कुलस्वामिनी
ती तुम्ही भेटवाला आणता, एकविराईच्या भेटीला आणता.
घेऊन येतात. हा, भेटवायला आणतात. म्हणजे ही जत्रा म्हणजे आमचे काही लोक असे त्यांचं म्हणणं आहे, ते देव्या अंगात येतात, सर्व लोक बोलतात.
अच्छा,
पहिले तर जनरेटर नव्हते, लाईट नव्हती त्या टायमाला.
बरोबर
म्हणजे ही पालखी कशी गोलकाची, तेव्हा ट्यूब गुल्प काय पाईप काहीच नव्हतं, लाईटिंग काय नव्हते.
बरोबर बरोबर बरोबर
हे मोतीचं मणी राहायचे, जे मोती मणी आहेत ना, त्याच्यामुळे ह्या पालखीचं नाव मोत्याची पालखी पडलेली.
बरोबर. मोत्याची पालखी.
हा, पनवेलकर मोत्यांची पालखी अशी पहिल्यापासून ती फेमस होती.
बरोबर
म्हणून ते पहिले अंधारामध्ये कशी चमकून दिसायची, म्हणून तिच्या मोत्याचं नाव पडलेलं.
बरोबर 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 बरोबर. मोत्याची पालखी.
हा, एकविरा माते की आई माऊलीचा.
जय. धन्यवाद माहिती देण्यासाठी. एकविरा माते की जय. माऊलीचा.
आई माऊलीचा.
जाऊ दो.
DJ Vivek. Crossing. Crossing. Vivek. Crossing. Crossing.
वस्ती आज चल निघतय चल. एकविरा माते की जय माऊलीचा. मंडळी खाली उतरता होता डोंगरावरची गर्दी बघा, गर्दी खाली उतरताना उभा रेवायला जागा नाही एवढी गर्दी आहे. सॅमी कॅलन सोन नाईक भेटला आपल्याला, सोन नाईक पण
मस्त वाटला भेटून पुन्हा एकदा.
आता चाललास बस तू, जल्लोष खपला आता.
दर्शन करूया बरं.
हा, दर्शन आता भेटल, आता मस्त दर्शन भेटल, आता गर्दीच नाही अजिबात, दर्शन मस्त. चल.